बातमी बघूयात. मोठी बातमी समोर येते. दिल्लीमध्ये उद्या सर्वपक्षीय बैठक पार पडणार आहे. राजनाथ सिंह यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक आता पार पडणार आहे. अमित शाह, किरण रिजिजू या बैठकीला उपस्थित राहणार असल्याचं बघायला मिळत आहे. Operation Sindoor नंतर ही बैठक आहे.
अगदी एक महत्वाची बातमी आपण बघतोय. दिल्लीत उद्या सर्वपक्षीय बैठक होणार आहे. राजनाथ सिंग यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होईल. अमित शाह, किरण रिजिजू हे या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. भारतानं मोठा बदला घेतलेला आहे आणि यानंतर आता अमित शाह, किरण रिजिजू हे सर्वपक्षीय बैठक घेणार आहेत.
अधिकचे अपडेट या संदर्भात आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप थेट दिल्लीतून देत आहेत. प्रमोद, आपण बघतोय बैठका या ठिकाणी सुरू आहे. उद्या सुद्धा सर्वपक्षीय बैठक बोलावण्यात आलेली आहे. अधिकचे अपडेट या संदर्भात.
त्याच्यानंतर दुसऱ्याच दिवशी सर्वपक्षीय बैठकीचं एक आयोजन केलेलं होतं आणि सगळा देश जो आहे तो सोबत आहे अशा पद्धतीचा मेसेज दिला गेला होता. आणि त्यानंतर आता पुन्हा आज ज्या पद्धतीनं मध्यरात्री एअर स्ट्राईक केला गेला आहे भारताकडनं, त्यानंतर उद्या ही सर्वपक्षीय बैठक जी आहे ती बोलावण्यात आलेली आहे. संसदीय पक्षाच्या वतीनं खरं तर ही बैठक बोलावली गेलेली आहे आणि संसदीय कार्यमंत्री किरण रिजिजू असतील, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग असतील, हे या बैठकीला उपस्थित असणार आहेत. सगळ्या पक्षांचे गटनेते जे आहेत त्यांना या बैठकीसाठी आमंत्रण देण्यात आलेलं आहे. राजनाथ सिंग हे संरक्षण मंत्री आहेत आणि पक्षाच्या वतीनं अशा पद्धतीची कुठली जर बैठक बोलावली गेली तर त्या बैठकीचं अध्यक्षस्थान हे ज्येष्ठ नेत्याकडे असतं. खरं तर राजनाथ सिंग हे ज्येष्ठ नेते असल्यामुळे त्यांच्याकडे या बैठकीचं अध्यक्षस्थान दिलं गेलेलं आहे. काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांचा पक्ष असेल, शिवसेना असेल, यासह देशातील सगळ्या पक्षांचे नेते या बैठकीला उपस्थित राहणार. पार्लमेंटमध्ये उद्या ही बैठक होणार आहे आणि पुन्हा एकदा देशाला मेसेज दिला जाणार आहे की आम्ही सगळे या परिस्थितीमध्ये देशाच्या सोबत आहोत, अशा पद्धतीचा मेसेज उद्या दिला जाणार आहे.
महत्वाचे हे अपडेट्स तुमच्याकडून मिळत आहेत. धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.
तर एक महत्वाची बातमी आपण बघतोय. यावेळेस राजनाथ सिंग यांच्या अध्यक्षतेखाली एक महत्वाची बैठक होणार आहे. आज भारतानं पहलगाम हल्ल्याचा बदला घेतलेला आहे, कुंकू पुसणाऱ्यांना धडा शिकवलेला आहे आणि त्यानंतर सर्वपक्षीय बैठक होईल. सर्वपक्षीयांना या संदर्भातली माहिती देण्यात येणार आहे. हल्ला झाला होता त्यानंतर देखील सर्वपक्षीय बैठक झाली होती आणि आज बदला घेतल्यानंतर देखील सर्वपक्षीय